काय म्हणते ती?
India.
India. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता माझ्या दिवसाची सुरुवात होणार आहे आता बारा त्रेपन्न आणि माझा क्लास आहे एक वाजता, एक पन्नासचा म्हणजे. आणि हा आहे बाहेरचा सीन आणि ही आहे माझी रूम, नका बघू. आणि हे आता टेम्परेचर बाहेर. हा, असं पळावं लागतं सिग्नलसाठी, सिग्नल मिस होईल नाही तर. धडक्यासाठी आलो. हा हा का सिग्नल सुटलं. असं पळावं लागतं. जवळजवळ एक दीड किलोमीटर लांब आल्या हॉस्टेलपासून आणि इथं ते बस स्टॉप आहे. आणि लिटरली मेसचं जेवण नाही आलेलं, त्याच्यामुळं काहीच नाही, पोटात काहीच नाही आहे. आणि आता तुम्हाला कळेल किती धावपळीचं आहे इथं जीवन, किती स्ट्रगल आहे. असं बस स्टॉप आहे इथं, इथं बस भेटती. हे असं त्या प्रत्येक स्टेशनवरती बसचं नाव लिहिलं असतं की किती वेळ लागणार आहे आणि टेम्परेचर लिहिलं बघा. मायनस अठरा दाखवते पण ॲक्च्युली मायनस बावीस आहे इथं. हे असं ॲप असतं, याचं नाव यांडेक्स आहे आणि याच्यावरती सगळं बसचं डिटेल्स भेटतं. आणि ही बस आहे बघा, ह्या बसमध्ये चढायचं आहे. ही अशी बस आहे. आता तिकीट काढला. या ॲपमध्ये आपल्याला बसची डायरेक्शन आणि कुठं उतरायचं वगैरे सगळं कळतं. मग याचा सहारा घेऊन पूर्ण सगळं चालावं लागतं. ही गाडी बघा, ह्या अशा गाड्या आहेत ना एकदम नॉर्मल आहेत. बिल्डिंगचा कलर बघा किती भारी आहे.
Africa, Africa, yeah, India.
Africa, India, India दा
The India. Azerbaijan.
काय म्हणते ती?
India.
India.
Ah.
पका पका उतरतोय बसमधनं. पका पका.
गाडी बघा मित्रांनो, पहिल्यांदा बघितली मी रशियात रोल्स रॉयस. हा, मी पळत आलोय ह्या गाडीसाठी. बघा ही गाडी बघा कोणती आहे. फर्स्ट टाइम मी बघतोय माझ्या लाईफमध्ये ऍक्च्युली. इथं पण पहिल्यांदा दिसली मला ही गाडी रोल्स रॉयस. एवढी थंडी की मला बोलता पण येत नाही नीट.
क्या गर्मी यार, पसीना आ रहा है भाई.
क्या हे का बनवलं बघा, हे का बनवलं असेल? कारण इथं वरती कन्स्ट्रक्शन चाललंय, त्याच्यामुळं हे असं शेड बनवलंय. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये या गोष्टीचा. म्हणजे इथले लोक किती विचार करतात बघा, इथं कन्स्ट्रक्शन चालू असेल, हे कन्स्ट्रक्शन आहे किंवा ही बिल्डिंग जुनी आहे, त्याच्यामुळं हा असा ओढा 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 टाईप आहे इथं. मला बोलताय ना, एवढी थंडी आहे तर असा ओढा टाईप आहे. आणि हा ऑलमोस्ट फ्रीज झालाय बघा एका साईडला. आणि तरी पण हे बदक, वेगळ्याच प्रकारचे बदक पोहत आहेत. किती स्ट्रगलचं काम आहे बघा. जो हात रेकॉर्डिंग करायला काढतोय तो हात क- फक्त पाच ते दहा सेकंदात पूर्ण फ्रीज होऊन जातोय. दीड ते दोन किलोमीटर चालून फायनली क्लासला हे ना द्यायचं, मग हे इथं अडकवतात, मग तुम्हाला ते असं टोकन देतात. शूज पण काढावे लागतात. माझ्या ह्या दोन्ही हातामध्ये किती डिफरन्स आहे बघा. हा हात मी रेकॉर्डिंग करायला वापरलेला आणि असा ॲप्रन. अशी क्लास असते इथं रशियामध्ये. कसं ते जाईल बरं. चालेल,
दिखा रहा है, it's a weak base. ना? What's this uh, compound name?
काही येत नाही त्याला नेमकं. क्लासला पहिल्यांदा आलाय तो आणि शिकवतोय.
So we have tried this, and guys, let's be honest here.
दुसरा दुसरा
We all want to become successful in life. So it's a race. Boys,
Yes,
life is a race.
Such a partial teacher, huh? Girls, क्या?
Abhay Abhay Marathi में कुछ, Marathi में मराठी में नाही, तू तुझं नाव सांग.
Guys, टाक ना. माझं नाव अभय आहे. माझं नाव अभय आहे.
नाही,
लॅम्बोर्गिनी का कॉस्ट ऐसे
हे अशा कॅज्युअल गाड्या. तीन अठ्ठावीस. आणि आता तिथून एक दीड किलोमीटर परत चालत जायचं त्या बस स्टॉपपाशी, आणि तिथून परत दुसरा क्लास आहे. परत पोटात काहीच नाही, आम्ही काहीच खाल्लेलं नाही, उपाशी पोटी.
उपाशी पोटी.
चलो.
आता बसमधून उतरलो बघा ॲनाटच्या क्लासला, ॲनाटॉमीच्या. आणि इथून इथून परत इथून परत दीड किलोमीटर चालत जायचं याच थंडीत. ही आमची ॲनाटॉमीची क्लास. पूर्ण हेक्टिक दिवसाचा एंड अजून पण नाही झाला, अजून पण एक किलोमीटर चालत जायचं आहे बस स्टॉपला. आणि तिथून जाऊन परत मग सेल्फ कुकिंग करायचं आहे, कारण कोणी विचारणार तर नाही आहे ना की खाल्लं वगैरे का. मग आपलं आपण जेवण बनवायचं आहे, भुर्जी वगैरे, आणि खायची आहे, कारण सकाळपासून पोटात काहीच नाही आहे. हा, एवढी भूक लागली पण म्हणजे शॉर्माशिवाय काहीच ऑप्शन नाही आता. आता तेच खाऊया. मी आणि निहाल आहे, निहाल पण मराठीच आहे.
चला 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 बघूया मित्रांनो.
कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे बघा चिकनचा. कसं शॉर्मा करतोय बघा, आपल्यासारखं
नंतर सगळे मागे. Brother,
असा शॉर्मा आहे.
welcome to Russia.
Welcome to Russia, thank you, स्पसिबा.
Thank you, thank you so much.
Да, спасибо, да.
तर ना त्यांनी आम्हाला एक शॉर्मा गिफ्ट केला बहुतेक.
Мгм.
Do you know
Мгм.
Jimmy Jimmy आजा आजा आजा. हा ओके. माझ्याकडे बॅगमध्ये असतं ते, कारण मी असल्या अशाच लोकांना द्यायला ठेवलेले. आणि शुभकामनाएं. स्पसिबा.
Спасибо, спасибо, спасибо.
देखा देखा,
Здорово, спасибо.
Yeah.
Да, сейчас напишу.
हे वीस रुपयाचं कॉईन आहे बघा आपलं. हे पण असं जरा रेअरच होतं, पण तरी पण आपण देऊया.
двенадцать да? हमारा परिवार
हो
Да.
Okay.
okay
Такой нету у нас. Такой нету монеты.
okay. This one this one also twenty दु द्वादिसित
двенадцать नहीं, двадцать двадцать двадцать
А, и тоже она?
दहा दहा
двадцать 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 десять.
Спасибо, спасибо. Десять. Да, десять, спасибо.
десять. This is special edition coin. भूक लागली, लय भूक लागली. तिथून पण एक दीड किलोमीटर चालत जायचंय. नो ऑप्शन, करावं तर लागणारच. तर असा होता सगळा दिवस आजचा. आत्ता वाजले साडेसात आठ आणि अगेन पोटात खूप थोडंसं काहीतरी, थोडंसं शर्मा खाल्लेला. खूप पळापळी आणि हेक्टिक शेड्यूल आणि अभ्यास. आता परत अभ्यास करायचा जाऊन, जेवण बनवायचं पहिलं तर. असं असतं एक <clears throat> परदेशात राहणाऱ्या विद्यार्थ्याचं आयुष्य. हा चला बाय.